नेमकं काय होतंय नेपाळमध्ये, नेमकं नेपाळ इतक्या टोकाला का गेलेलं आहे, नेमकं तिथल्या मंत्र्यांना, तिथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना हेलिकॉप्टर मागून वरच्यावर पळून का जावं लागतंय, पाण्यातून रस्त्यावरून पळताना आणि मार खाताना त्यांचे नेते का दिसतायत? सध्याची झेनझी म्हटली जाणारी जनरेशन काहीच कामाची नाही असं म्हणणाऱ्यांनो, हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. ही झेनझी जनरेशन काय करू शकते हे नेपाळमध्ये तुम्ही बघितलं असेल. सध्याचे पंतप्रधान असतील, पूर्व पंतप्रधान असतील, माजी राष्ट्रपती असतील, सध्याचे राष्ट्रपती असतील, सध्याचे गृहमंत्री असतील, सगळ्यांची सरसकट घरं पेटवून दिलेली आहेत. इतकंच काय तर पळवून पळवून रस्त्यावरून आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना मारताना हीच जनरेशन दिसताना दिसतीये. इतकंच काय तर आज रोजी संपूर्ण नेपाळ हे रस्त्यावरती आहे आणि त्याची कारणं सुद्धा तितकीच भयंकर आहेत. काही वेळेला काही कारणं तुम्हाला दिसायला छोटे दिसतील, काही जण म्हणत असतील की फक्त सोशल मीडिया बॅनमुळे हे सगळं होतंय, तर असा तुमचा सगळ्यांचा जर गैरसमज झाला असेल, नेमकं काय होतंय नेपाळमध्ये, नेमकं नेपाळ इतक्या टोकाला का गेलेलं आहे, नेमकं तिथल्या मंत्र्यांना, तिथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना हेलिकॉप्टर मागून वरच्यावर पळून का जावं लागतंय, पाण्यातून रस्त्यावरून पळताना आणि मार खाताना त्यांचे नेते का दिसतायत, असे प्रश्न तुमच्या समोर निर्माण झाले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळा काय प्रकार आहे हा तुम्हाला कळल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी अक्षय, तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या ShabdVede चॅनलवरती. आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक प्रोटेस्ट सुरू झाला होता. काठमांडू पासून ते पार्लमेंटच्या दिशेने हा मार्च सुरू झालेला होता आणि पार्लमेंटच्या दिशेनं हा प्रोटेस्ट जो चालू होता तो शांततेनं चालू होता. आपल्याला महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन जशा पद्धतीने दिसलं अगदी तशा पद्धतीने शांततेनं तो प्रोटेस्ट चालू होता. तिथे कुठला दंगा नव्हता, कुठलीही मारामारी नव्हती, परंतु हा प्रोटेस्ट होता सरकार विरोधातला. आणि म्हणून सरकारनं केलं काय, तर सरकारनं थेट आणि थेट त्यांच्यावरती बुलेट चालवायला, रबर बुलेट चालवायला सुरू केल्या, पाण्याचे फवारे मारायला सुरुवात केली. जे दिल्लीच्या आंदोलनाच्या वेळेला भारतात झालं होतं अगदी तशा पद्धतीनं जे शेतकरी आंदोलनाच्या वेळेला झालं होतं अगदी तसंच तिथं होताना दिसत होतं. आणि त्यावेळेला तिथं अगदी धुराच्या धुरकांड्या सुद्धा मारल्या गेल्या आणि लोकांचा आक्रोश असह्य झाला. एवढ्यावरती सरकार थांबलं नाही, तर ज्या वेळेला लोकांचा आक्रोश बाहेर येतोय दिसायला लागलं त्यावेळेला रिअल बुलेट सुद्धा फायर करण्यात आल्या आणि त्याच्यामध्ये एक नाही दोन नाही तर तब्बल एकोणीस लोकांचा जागीच मृत्यू झाला. चारशेहून अधिक लोकांना गोळ्या लागल्या, ते जखमी झाले आणि इतकंच नाही तर अगदी बारा वर्षाच्या सुद्धा चिमुरड्याचा मृत्यू त्याच्यामध्ये झाला. आणि मग ही बातमी जशी सगळीकडे पसरायला लागली तशी तशी नेपाळची जनता पुन्हा रस्त्यावरती उतरायला लागली आणि ज्यांनी आमच्या मुलाबाळांवरती, बायका पोरांवरती गोळ्या झाडलेत अशा सरकारला आम्ही ठेवणार नाही ही भूमिका त्यांच्या मनामध्ये कदाचित आली आणि त्यामुळे सरकारच्या अनेक लोकांची, नेत्यांची, राष्ट्रपतींची, पंतप्रधानांची घरच्या घरं पेटवायला लागली. आणि इतकंच काय तर माजी राष्ट्रपती सॉरी माजी पंतप्रधानांची मिसेस सुद्धा, बायको सुद्धा या घर पेटवल्याच्या प्रकरणामध्ये मृत्युमुखी पडलेली आहे. इतकं भयान वास्तव हे सगळं नेपाळमध्ये घडतंय. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे सगळं कशामुळे घडतंय, याच्या पाठीमागची कारणं नेमकी काय काय आहेत, थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात पहिल्यांदा लक्षात येतं की सांगितलं जातं सोशल मीडिया बॅनमुळे हे झालं, पण सोशल मीडियाला थोडंसं बाजूला ठेवू, सगळ्यात महत्त्वाची कारणं समजून घेऊ. गेल्या काही काळापासून नेपाळमध्ये मोठ्या प्रमाणात अनएम्प्लॉयमेंट वाढलेला आहे, अर्थात बेरोजगारी दर अतिशय वाढलेला आहे. जवळपास वीसच्या वरती हा बेरोजगारी दर गेलेला आहे आणि त्यामुळे तिथल्या नेपाळच्या अनेक तरुणांना अनेक ठिकाणी नोकरीला जावं लागतं, अनेक जण भारतात येतात. इतकंच काय तर रशिया युक्रेन युद्धामध्ये सुद्धा नेपाळचे तरुण सहभागी झालेले आहेत, कारण फक्त आणि फक्त त्यांना त्यांच्या रोजगारासाठी, त्यांच्या पोटासाठी अन्न मिळत नाही म्हणून दुसऱ्या देशाकडून ते तिथे युद्धात लढताना दिसत आहेत. समजून घ्या किती भयानकता त्या नेपाळमध्ये आता सध्या झालेली आहे. दुसऱ्या बाजूला तिथं करप्शन मोठ्या प्रमाणात वाढतंय. गृहमंत्री असू द्यात किंवा पंतप्रधान असू द्यात, प्रत्येकाच्या नावावरती केसेस सुरू आहेत, त्या म्हणजे फक्त आणि फक्त करप्शनच्या. आणि या करप्शनच्या केसेस इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत की सरळ सरळ विषमतेची मोठी दरी ही नेपाळमध्ये आज दिसतेय. म्हणजे एका बाजूला या सगळ्या मंत्र्यांची, या सगळ्या नेत्यांची मुलं ही लॅविश लाईफ जगताना दाखवत आहेत, म्हणजे अगदी त्यांचे मॉडर्न लाईफस्टाईल असेल, त्यांच्या अगदी सध्याच्या हाय क्लास लेवलच्या त्यांच्या कार्स असतील, परदेश ट्रिप्स असतील, या सगळ्यांचे फोटो हे सगळ्या नेत्यांचे जे काही नेपो किड्स आहेत हे सगळे व्हायरल करताना दिसत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये दुसऱ्या बाजूला नेपाळमध्ये सर्वसामान्य कुटुंबातून जगणारी जी माणसं आहेत त्यांची दुरावस्था ही तिथल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून अनेकांनी दाखवण्याचा प्रयत्न केला की कशा पद्धतीचं इथं विषमतेची दरी वाढलेली आहे. एक सर्वसामान्य समाज आणि दुसऱ्या बाजूला याच जनतेचा लुटलेला पैसा वापरणारे हे सत्ताधारी, आणि मग त्यांना त्यांची जागा दाखवलीच पाहिजे, ही सुद्धा इथल्या नेपाळच्या जनतेच्या मनामध्ये एक मोठा आक्रोश निर्माण झालेला होता. त्याच्याच बरोबर आणखीन काय तर सरकारनं गेल्या काही काळामध्ये चुकीचे धोरणं सुद्धा अवलंबली आणि याच सगळ्या कारणांमुळे मोठ्या प्रमाणात सरकार विरोधात आक्रोश हा जनतेमध्ये तयार झालेला होता. आणि हाच आक्रोश व्यक्त करण्यासाठी आपण काय करतो, आपण सोशल मीडियावरती बोलतो. अगदी नेपाळची जनता सुद्धा सोशल मीडियावरती बोलायला लागली. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, स्नॅपचॅट असेल, टिकटॉक असेल, या सगळ्यावरती ही सगळे लोक रील्स करत होते, व्हिडिओज टाकत होते. आणि हे पडणारे व्हिडिओज, ह्या पडणाऱ्या रील्स या सरकारला आपल्या विरोधी वाटत होत्या. आणि म्हणून सरकारनं केलं तर काय, तर सरकारनं सरळ सरळ या सगळ्या ॲपवाल्यांना, सगळ्या कंपन्यांना सांगितलं की तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन आमच्या सरकारकडे करून घ्यावं. ज्या कंपन्या रजिस्ट्रेशन करणार नाहीत त्यांना सरळ सरळ आम्ही देशातून बंद करून टाकण्यात येणार आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मग पहिल्यांदा रजिस्ट्रेशनसाठी धावलं कोण, तर टिकटॉकनं तर स्वतःचं रजिस्ट्रेशन करून टाकलं, म्हणजे त्याचं बॅन कुठेतरी वाचलं. मात्र बाकीच्या कंपन्या ज्या मोठ्या मोठ्या आहेत, ज्याच्यामध्ये फेसबुक होतं, ज्याच्यामध्ये इंस्टाग्राम होतं, ज्याच्यामध्ये ट्विटर होतं, ज्याच्यामध्ये व्हॉट्सॲप होतं, अशा मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या आपण सुद्धा वापरतो, जे ॲप आपण वापरतो, त्यांनी मात्र नोंदणी केली नाही. आणि त्यांनी नोंदणी न केल्यामुळे त्यांची मुदत संपतीये आणि असं सांगून त्या सव्वीस ॲपना तब्बल बॅन करण्यात आलं, ज्याच्यामध्ये हे व्हॉट्सॲप, ट्विटर, फेसबुक, इन्स्टा हे सगळे ॲप होते. आणि त्यामुळे लोकांचा जो आक्रोश होता की आमचा आवाज दाबण्यासाठी सरकार अशा पद्धतीचे ॲप बॅन करतंय, ज्याच्यामुळे आणखीन तोटे सुद्धा लोकांना होणार होते. मात्र झेनजी जनरेशन जी होती, जे आपण म्हणतो की सोशल मीडियाच्या अधीन वगैरे झालेली आहे, असे असतील किंवा याच सोशल मीडियावरती व्यक्त होणारे काही प्रभावित लोक असतील, हे सगळेच्या सगळे रस्त्यावरती उतरले आणि सरसकट मग सरकार विरोधात प्रोटेस्ट सुरू झालं. आणि जेव्हा सरकार विरोधात प्रोटेस्ट सुरू झालं तेव्हा मात्र सरकारनं जी भूमिका घेतली त्या भूमिकेमुळे निश्चितच आणखीन टोकाला हा राग गेला, टोकाला हा विकोप गेला आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणात आज जे नेपाळमध्ये घडतंय, जी घरं पेटवली जात आहेत, या सगळ्या गोष्टी घडताना दिसायला लागलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर आणखी नेपाळमध्ये गेल्या काही काळापासून जर तुम्ही पाहिलं असेल तर हा आक्रोश सातत्यानं सुरू आहे. म्हणजे नेपाळमध्ये सतरा वर्षापूर्वी साधारणपणे दोन हजार आठ साली तिथं काय होतं तर मोनार म्हणून सत्ता स्थापन असायची. म्हणजे आता जसं पंतप्रधान वगैरे आहेत, आपल्या भारतामध्ये डेमोक्रेसी आहे तशी तिथं डेमोक्रेसी आहे, मात्र आधी नव्हती. आधी काय होतं, आधी तिथला राजा होता आणि राजाच्या माध्यमातून तिथली सत्ता चालली जायची. मात्र दोन हजार आठ सालापासून आता दोन हजार पंचवीस सालापर्यंत तब्बल सतरा अठरा वर्ष झाली इथं फक्त आणि फक्त लोकशाही डेमोक्रेसी चालू झालेली आहे. मात्र या सतरा वर्षामध्ये एक नाही दोन नाही तर तब्बल तेरा पंतप्रधान बदलण्यात आलेले आहेत. म्हणजे असंतोष तिथे नेमका किती आहे हे लक्षात घ्या. म्हणजे याचं सरकार आलं की दुसरं सरकार त्याच्या विरोधात काहीतरी करतंय, दुसऱ्याचं आलं की तिसरं सरकार त्याच्या विरोधात काहीतरी करतंय. आणि सत्तेच्या केंद्रीभूत राहणाऱ्या पार्ट्या खूप नाहीत तर दोनच आहेत, ज्याच्यामध्ये पहिली म्हणजे नेपाली काँग्रेस आणि दुसरी म्हणजे नेपाली कम्युनिस्ट. याच दोन पार्ट्यांचे नेते सत्ता बदलून अदलून सत्तेवरती येतात आणि लुटतात मात्र जनतेलाच. आणि त्यावेळेला जनतेला हातात असं काहीच राहत नाही, याला पाडलं तर तो आहे आणि त्याला पाडलं तर ही आहे. म्हणजे असं झालं की की म्हैस सोडली आणि रेडा बांधता पण खुट्टा आहे तो आहे, अशा पद्धतीची परिस्थिती इथं नेपाळमध्ये झालेली आहे. आणि म्हणून लोकांचा जो आक्रोश होता की हा पण करप्ट आहे, तो पण करप्ट आहे आणि दोघांना उखडून फेकायचं, म्हणून जनता रस्त्यावरती उतरली. जे मुख्य प्रश्न होते, सोशल मीडिया हा मुख्य प्रश्न नव्हता, तर तिथं असणारी बेरोजगारी मुख्य प्रश्न होता, तिथं असणारी विषमता मुख्य प्रश्न होता, तिथं जे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय हे मुख्य प्रश्न होता. आणि या नेपो किड्सचं जे वागणं आहे की जे लोकांना दाखवलं जातंय गोरगरीब जनतेला, आज नेपाळमधले लोक आपल्या भारतात येऊन आपल्याला काय दिसतात हो, नेपाळी दिसला म्हणजे रस्त्यानं जाणारा गोरखा दिसतो, म्हणजे त्यांची अवस्था लक्षात घ्या. नेपाळी दिसला तर कुठेतरी वॉचमॅन दिसतो, नेपाळी दिसला तर कुठेतरी एखाद्या हॉटेलमध्ये कुठेतरी साफसफाई करताना दिसतो. थोडक्यात काय तर अगदी खालच्या दर्जाचं जगणं त्या सर्वसामान्य माणसांच्या वाट्याला येत असेल आणि हे सत्ताधारी नेते मात्र असं वागत असतील त्यावेळेला त्यांना त्यांची जागा जागा दाखवण्यासाठी हे लोक असं वागतायत आज.
या सगळ्या घटना घडत असताना, लोक रस्त्यावरती उतरत असताना, प्रोटेस्ट सुरू झाल्या असल्यानंतर पोलिसांना रस्त्यावरती उतरवलं, गोळ्या घालायला लावल्या. मात्र त्यानंतर लोक आणखीन मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरली. हे पाहिल्यानंतर होम मिनिस्टर जे होते त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा बॅन मागे घेतला आणि स्वतः राजीनामा देऊन टाकला. म्हणजे स्वतः ह्यातनं पळ काढण्याचं काम त्यांनी केलं. लगेच त्याच्या पाठोपाठ पंतप्रधान जे होते, प्रधानमंत्री त्यांचे, त्यांनी अगदीच दोन दिवसामध्ये साधारणपणे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी के पी शर्मा यांनी राजीनामा दिला आणि ते के पी शर्मा ओली जे आहेत ते तिथून बाजूला झाले. त्याच्यानंतर जर बघितलं तर अनेक माजी पंतप्रधान होते, आत्ताचे पंतप्रधान आहेत किंवा तिथले माजी राष्ट्रपती होते, ज्यांची नावं जर बघायची झाली त्याच्यामध्ये अनेक जण असतील. शेर देउबा असतील जे भारत नेपाळचे माजी पंतप्रधान आहेत, त्यांच्या घरावरती सुद्धा हल्ला झालेला आहे. आरजू देउबा जे आहेत ह्या सध्या त्यांच्या परराष्ट्र आणि राजकीय वित्तमंत्री होत्या, त्यांच्या सुद्धा घरावरती हल्ला झालेला आहे. इतकंच काय तर बिंदिया भंडारी ह्या ज्या आहेत त्यांच्या सुद्धा घरावरती हल्ला झालेला आहे, ज्या माजी राष्ट्रपती होत्या. असे अनेक जण आहेत, माजी पंतप्रधान सुद्धा आहेत त्यांचे झाला खनाल नावाचे, त्यांच्या सुद्धा निवासस्थानावरती हल्ला झालेला आहे. अशा एक ना अनेक, आता माजी गृहमंत्री सुद्धा त्यांचे रमेश नावाचे आहेत, रमेश लेखक नावाचे, त्यांच्या सुद्धा घरावरती हल्ला झालेला आहे. आणि सगळी जे नेते मंडळी आहेत यांनी पळ काढण्यासाठी काय केलं तर यांनी पळ काढण्यासाठी सरळ हेलिकॉप्टर मागवले आणि वरच्यावर ते पळून गेले, लोकांच्या हाताला काही लागलेलं नाहीये. विचार करा किती भयंकर अवस्था झालेली आहे. लोक रस्त्यावरती उतरतात, लोकांच्या मनाविरुद्ध ज्यावेळेला अनेक गोष्टी घडतात आणि ज्यावेळेला तो असंतोषाचा पारा हा लिमिटच्या बाहेर जातो त्यावेळेला काय होतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नेपाळ आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या घटनांसंदर्भात? असं येणाऱ्या काळात आणखीन कोणत्या देशात होऊ शकतं? कमेंट करून कळवायला विसरू नका आणि पाहत राहा ShabdVede. धन्यवाद.